निषाद हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स, कुकडेल येथे एनडीआरएफ टीम पुणेच्या वतीने आपत्ती व्यवस्थापनावर प्रात्यक्षिक आणि प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. निरीक्षक विजयकुमार जांगीड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्ती जसे की भूकंप, आग, सुनामी आणि महापुरासारख्या परिस्थितीमध्ये संभाव्य जीवितहानी टाळण्यासाठी आवश्यक उपाययोजना कशा कराव्यात याचे सविस्तर मार्गदर्शन केले. प्रशिक्षणादरम्यान एनडीआरएफ टीमने विविध प्रात्यक्षिके सादर केली, ज्यात विद्यार्थ्यांचा सहभाग लक्षणीय ठरला. विद्यार्थ्यांनी आपल्या शंकांचे निरसन करून आपत्ती व्यवस्थापनासंबंधी महत्त्वपूर्ण माहिती मिळवली. या कार्यक्रमाचे स्वागत संस्थेचे उपाध्यक्ष अन्सारी मुख्तार अहमद शब्बीर अहमद यांनी शाल, पुष्पगुच्छ आणि पुस्तक देऊन केले, तर शाळेच्या मुख्याध्यापकांनी इतर टीम सदस्यांचे स्वागत केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची मेहनत घेतली. हा उपक्रम विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाबाबत जागरूक करण्यासाठी उपयुक्त ठरला.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.